शहापूर मध्ये भिवंडी लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता मेळावा हजारो शिवसैनिकांच्या उपस्थितीत संपन्न.
किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाण्यापर्यंत ज्यांनी मला घडवलं ते माझे आदरणीय गुरुवर्य हिंदवी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे ठाणे जिल्ह्याचं श्रद्धास्थान धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या आपल्या या भिवंडी लोकसभेच्या निवडणूक पूर्व आढावा बैठकीसाठी उपस्थित असलेले सर्व सन्मान्य मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व निष्ठावान सन्मान्य तालुका प्रमुख धानके साहेबांनी केलेलं आहे.
मेळाव्याला मोठ्या संख्येने शिवसैनिकांची उपस्थिती. काशिनाथ तिवरे यांची चौफेर फटकेबाजी. बाळ्यामामा म्हात्रे यांना निवडून आणण्याचे तमाम शिवसैनिकांना केले आव्हान. यावेळेस व्यासपीठावर भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेशदादा म्हात्रे, जिल्हा प्रमुख ठाणे ग्रामीण विश्वनाथ थले, उपजिल्हा प्रमुख ठाणे ग्रामीण शंकर खाडे, जिल्हा सचिव ठाणे ग्रामीण काशिनाथ तिवरे, जिल्हा संघटक महिला आघाडी रश्मिताई निमसे, तालुका प्रमुख कुलदीप धानके, महिला तालुका प्रमुख गुलाबताई भेरे तसेच शिवसेनेचे सर्व सेलचे तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, विभागीय अध्यक्ष, शाखा प्रमुख, ज्येष्ठ शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमच्या भावना काय आहे आणि त्या भावना जाणून घेण्यासाठी किंवा तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या जाणून घेण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन केलं गेलेलं आहे. आणि निश्चितच सोबत महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे या उमेदवाराला आपण भरघोस मताने निवडून देण्यासाठी एक संकल्प करण्यासाठी हे आढावा बैठक आहे.
यावेळी शिवसेनेमध्ये अनेक कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला, तसेच काही कार्यकर्त्यांना पदे देण्यात आली.
खरं तर इथे येत असताना मी बघितलं की बाहेर प्रवेश करतानाच मला आचारसंहितेचे लोक दिसले,
शिवसेना शिंदे गटाचे प्रसिद्ध प्रमुख मनोहर पाटोळे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षात जाहीर प्रवेश केला.
ते अगदी पेपर विपर घेऊन जाताना दिसले. मी म्हटलं यांचं काम झालेलं दिसतंय, याचाच अर्थ त्यांनी या ठिकाणी नोटीस देऊन गेलेले आहे. तिवरे साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी नोटीस देऊन गेलेत. जरा पुढे आल्यानंतर बघितलं की पोलिसांचा देखील फौजफाटा मोठ्या प्रमाणात आहे. मी म्हटलं चला आपल्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी खूप मोठा बंदोबस्त या ठिकाणी आहे, परंतु कदाचित माझा भ्रम असेल, ते या ठिकाणी बघायला आले असतील की शिवसेनेचे लोक या ठिकाणी काय करतात, काय बोलतात आणि ते कसे अडचणी देतील ते पाहण्यासाठी कदाचित ते या ठिकाणी आलेले असतील. परंतु या ठिकाणी आल्यानंतर आपली सर्वांची जी उपस्थिती आहे ही पाहिल्यानंतर खरोखरच थळे साहेबांनी सांगितले की तू प्रेरणा आम्हाला देखील मिळते आणि त्या प्रेरणेतून काम करण्याचा जोश आणखी मोठ्या प्रमाणात आम्हाला मिळत असतो आणि तशा प्रकारची तुमची सर्वांची उपस्थिती आहे, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि निवडणूक म्हटली की शिवसैनिक नेहमी तयार असतो आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी असे सैनिक आहात की अगदी सेनापतीला देखील चॅलेंज देऊन आणि त्या चॅलेंज स्वीकारून आणि त्या ठिकाणी तशा पद्धतीचा उमेदवार निवडून आणण्याची ताकद ही शहापूरच्या शिवसैनिकांमध्ये आहे. कारण हे यापूर्वी देखील मी पाहिलेलं आहे. अगदी एकनाथ शिंदेना चॅलेंज देण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलेलं आहे आणि ते तेव्हा पक्षाचे सेनापती होते आणि तशा परिस्थितीमध्ये देखील तुम्ही जे काम या शहापूरच्या शिवसैनिकांवर झाला तर तीच परिस्थिती पुन्हा एकदा या ठिकाणी बघायला मिळेल. हे तुम्ही अगदी सर्वांच्याच वक्तव्यातून या ठिकाणी आलेला आहे आणि मी देखील तुमच्या मताचा आहे. ज्यांची ताकद आहे खरं तर त्यांना ती जागा मिळालीच पाहिजे. खरं तर ही शिवसेनेचीच जागा.
काढण्यासाठी, नवा इतिहास घडवण्यासाठी, उन्मत्त झालेल्यांना अद्दल घडवण्यासाठी आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी जमलेल्या माझ्या तमाम शिवसैनिक बांधवांनो, वेळ वेगळी आहे. वेळ वेगळी यासाठी आहे का फुगलेल्या बेडकाला वाटलं आपण बैल झालो. आता बेडूक तुम्हाला माहित आहे ना, भाजपा भारतीय जनता पक्ष हा दोन खासदारांचा पक्ष. आता बेडकाला वाटतंय का आपण फुगलोय. या बैलाला व्यसन घालण्याचं सामर्थ्य फक्त बाळासाहेबांच्या शिवसैनिकामध्ये आहे. म्हणून ऐंशी आमदार जातात, काँग्रेसचे घेतात, राष्ट्रवादीचे घेतात आणि एक आमदार असलेल्याचे पण घेतात, तरी सुद्धा बाळासाहेबांच्या शिवसेनेची भीती वाटते. ही भीती, ही ताकद, हा एल्गार तुमच्यामध्ये आहे. पण ते पोलिसांनी नोटीस दिली. अशा नोटिसांना आम्हाला बरीच सवय आहे, पण साहेब पहिल्यांदा नोटीस आल्या अशा प्रचाराच्या सभेमध्ये, कारण कधीही अशा पद्धतीच्या नोटीस येत नव्हत्या. मी इतके वर्ष राजकारण केलंय, एकोणीसशे पंच्याण्णव पासून पहिल्यांदा मी बघितलं का सभेमध्ये नोटीस येते. बरं, तुम्ही बऱ्यापैकी आमचा रेकॉर्ड वगैरे करा, काय हरकत नाही. त्याच्यामध्ये ज्या बऱ्याच काही तुम्ही लिहिलेत कलम, तो जर आचारसंहितेचा भंग असेल तर आम्हाला तो करावा लागेल. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे असतील तर करा, पण मला सांगा, आचारसंहिता ज्या दिवशी लागली ना मित्रांनो, त्याच्या दुसऱ्या दिवशी वैश्यवाणी समाजामध्ये भाजपचा मेळावा झाला, त्याची परवानगी घेतली होती. तो आचारसंहितेचा भंग नव्हता, त्याची केस केली का तुम्ही ते सांगा ना आम्हाला निवडणूक आयोगाला. वाटेल ती दादागिरी चालली, वाटेल ती. हवी तेव्हा केस करायच्या, हवे तेव्हा नोटिसा पाठवायच्या, हवे तेव्हा आत घ्यायला. अरे परवा आमचे ते कीर्तिकर साहेबांचा लेख उभा राहिला, त्यांच्यात ऐंशी वर्षाचा म्हातारा पक्ष बदलतो, जागा बदलायला. आता त्यांनी एक ठिकाणी जागा शोधायला पाहिजे होती. सहा बाय किती, सहा बाय दोनशे जागा असेल, ती जागा स्मशानभूमीतली शोधायची. पक्ष बदलतो, त्याचा लेख जेव्हा उभा राहतो त्याच्या घरात चौकशी लावता आरामखोरांना. मग बापाच्या जीवावर जर कमवला आहे तर मग बाप कसा शाजू? म्हणजे प्रत्येक आमचा ते कोकणातला आमदार जो उभा राहतो, आता ते बाळ्यामामा उभा राहिले, बाळ्यामामा जो उभा राहिल्याबरोबर दुसऱ्या दिवशी गोडाऊनवर धाड.
मित्रांनो, एक एकच टॅक्स पद्धती आणणार होते ना मोदी. एक टॅक्स पद्धती आणणाऱ्या माणसाने अठ्ठावीस टक्के जीएसटी केला आणि इन्कम टॅक्स कमी झाला का हो? इन्कम टॅक्सची फाईल बनते की नाही मॅडम? सगळ्या पद्धतीचे टॅक्स चालू आहेत. टोल टॅक्स पासून सगळे टॅक्स चालू असताना मोदी खोटं बोलत नाही. हा देश लुटला जातोय. काँग्रेसच्या राज्यामध्ये फक्त तो व्हॅट घ्यायचे उत्पन्नाच्या किंवा इन्कम टॅक्स घ्यायचे. अरे हरामखोरांना अठ्ठावीस टक्के घेताय आणि हे चालले कुठे पैसे? जर आज पीडब्ल्यूडीचे जी कामं केली तर आम्ही विकास केला असं म्हणतात गावागावात, ते दरोडानी पण वाटली बरीच. आणि तुम्हाला सांगतो, आपल्याला दिली असेल तर घ्या, तुम्हाला मिळालं काही लोकांना घ्या, पण दरोडाच्या बरोबर जायचं नाही हेही लक्षात ठेवा. आता भूमिका आर आणि पार, आधे इधर आधे उधर चालणार नाही. मला अशोक आला तो अभिनंदन, मस्त काम आहे. जे गेले होते ते आमचे आहेत, ते गेले होते ते खोडमोडायला गेले होते, मान्य. पण आता जायचं नाहीये, आता दरोडा आपला नाहीये, दरोडा त्या बाजूला गेलाय. त्याच्यामुळे मगाशी बुवा वगैरे जे आपण सगळ्यांनी सांगितलं ना, त्याच्या आधी दादा होते, आम्ही मातोश्रीवर जाऊन आलो. आता नवीन होईल, बरोडा आणि दरोडा चालणार नाही आणि निवडून आणण्याची चिंता करायची नाही, हे समर्थ आहेत. ही ताकद कुणाची हो? म्हणून आता सुद्धा राष्ट्रवादी किंवा आणखी आता दादा आमच्या व्यथा पण आहे, आता प्रचाराला सुरुवात झाली, काही लोकांचा डाव आहे, म्हणजे दुसऱ्याच्या.